सगळ्यांना आजच्या महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. ओम नमः शिवाय. आता ही पिंड आणलेली आहे, ती मुलीने ट्रिप वरून आणली होती पिंड आणि अजून काही तिची पूजा केली नव्हती आणि आज महाशिवरात्री आहे, त्याच्यामुळे आता ह्या पिंडीची पूजा करायला लागली आहे. आणि त्यासाठी मी पंचामृताने आधी पहिल्यांदा पिंडीला अभिषेक करून घेतला आणि पंचामृतामध्ये मी दही, दूध, साखर, तूप हे सगळं वापरलेलं आहे आणि मधही टाकलेलं आहे एक चमचाभर. आणि त्याने आता अभिषेक करून घेतलेला आहे. त्यानंतर प चांगल्या स्वच्छ पाण्याने आता पिंड धुवून घेतलेली आणि फुलं आणि इबीत घेतलेले आणि इबितातनी लावून घेतलं आणि पिंडीची पूजा केलेली आहे. आणि माझी देवपूजाही झालेली आहे. देवपूजा करून म्हणलं आधी मग पिंडीची पूजा करावी. आधी माझ्याकडे पिंड होती पण ती आता तुळशीमध्ये ठेवलेली आहे आणि तुळशीला पाणी घालताना मी त्या पिंडीची पूजा केलेली आहे आणि आता ह्या नवीन पिंडीची पूजा करते, म्हणजे ही पिंड देव्हाऱ्यावरती राहील. आणि आज उपवास आहे, त्यामुळं आज उपवासासाठी साबुदाणा भिजवलेला आहे आणि बटाटेही शिजत घातलेले आहेत. उपवास असल्यामुळे इथं साबुदाणा भिजत घातलेला आहे आणि साबुदाणा भिजवताना जर त्याच्यामध्ये दोन चमचे जर दूध टाकलं तर साबुदाणा सुट्टा होतो आणि मऊ चांगला भिजतो, त्याच्यामुळे दोन चमचे दूध टाकलेले आहे. आणि साबुदाणा भिजत घालून मी आता झाडांना पाणी घालायला आली आहे. केळी आता सुकायला लागले, ऊनही जास्त पडायला लागले आणि आम्ही गावाला गेलो होतो दोन चार दिवस, त्याच्यामुळे केळीला पाणी घातलं नाही, त्याच्यामुळे केळी पिवळी पडलेली आहे. सगळीच झाडं ऊन चांगलं वाढायला लागले, त्याच्यामुळे सगळीच झाडं सुकलेली होती. आणि इकडं बांधकामाचं एक काम चालू आहे, त्याच्यामुळं सिमेंट खडी सगळं पडलेलं आहे, त्याच्यामुळं पाणीच घालता येत नाही. त्याच्यामुळं म्हटलं पहिल्यांदा झाडांना सकाळी सकाळी पाणी घालून घ्यावं, तोपर्यंत साबुदाणा भिजतोय आणि त्यानंतर मग खिचडी बनवता येईल. आणि बटाटेही शिजत घातलेले आहेत, त्याच्यामुळं मग आधी झाडांना पाणी घालून घ्यायला गेली आहे आणि केळीला पाणी घालून झालेले आहे. आणि इकडे मी चिक्कूची झाडं लावलेली आहेत आणि त्याची आणि मोसंबी आहे, त्यांनाही पाणी नाही आहे. ह्या अडचण झाल्यामुळं सगळीकडे पाणीच घालता येत नाही, सगळं सा साहित्य पडलेलं आहे, त्याच्यामुळं मग हे असं पाणी घालावं लागतं आहे आणि त्यासाठी माझं पाणी घालणं चालू आहे. पावसाळ्यापेक्षा उन्हाळ्यातच जास्त झाडांना जपावं लागतं, कारण जूनपासून जर पाऊस चालू होतो त्याच्यामुळे ना आपोआप झाडांना पाणी मिळतं. पण आता ह्या कडक उन्हामध्ये पाणी जर नाही मिळालं तर झाडं जळून जातात. मागच्या उन्हाळ्यामध्ये गुच्छाची जास्वंदी माझी अशी जळून गेली होती आणि आत्ताही पाणी देण्यात दोन चार दिवस लेट झालेले आहे, त्याच्यामुळं केळी आता भरपूर चांगली सुकलेली आहे. केळीला घड चांगले लागलेले आहेत, पण केळी पाणी नसल्यामुळे ना केळी चांगली सुकलेली आणि पिवळी झाली आहे. त्याच्यामुळं म्हणलं सकाळी पहिल्यांदा आहे ना देवपूजा आणि साबुदाणा भिजत घातला की पहिल्यांदा झाडाला पाणी देऊन घ्यायचं. आणि आज बायका येणार आहेत कामाला, म्हणजे रानातली पिल्ली कापायला यायच्यात केळीची. आम्ही जैनची जी केळी केलेली आहे त्याची पिल्ली कापायला यायचेत, त्याच्यामुळं मग मला सगळं आवरून शेतामध्ये जायचं आहे आणि त्यासाठी मी पहिल्यांदा हे झाडांना पाणी देऊन घेतलं. आधी खिचडी बनवून घेते आणि त्यानंतर मग शेतामध्ये जाते.
शेतामध्ये हे जे मोठं केळीचं झाड आहे ना, त्याच्या कडेला जी छोटी छोटी केळीची झाडं उगवतात त्याला पिल्ली म्हणतात. आणि ती जर पिल्ली कापली नाही तर मग सगळ्याच झाडांना छोटे छोटे घड पडतात. त्यामुळं मग ते जास्त काय त्याला दर कमी मिळतो, म्हणून आहे ना ती पिल्ली कापावी लागतात. म्हणजे छोटी जी केळीची झाडं आहेत ना ती कापावी लागतात. म्हणजे एकच केळीचं झाड ठेवलं ना म्हणजे घड मोठा पडतो आणि दर चांगला मिळतो. त्याच्यामुळं आता ही सा शेजारची सगळी के केळीची पिल्ले आहेत ती कापून घेतलेली आणि असं हे केळीचं झाड मोकळं केलेलं आहे.